नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात शंखनाद कृषी समृद्धी. आज मी जळगावच्या जैन हिल्स येथे आहे. जैन समूहाच्या माध्यमातून जैन हिल्सची निर्मिती करण्यात आलेली आहे. जैन समूहाचे संस्थापक भवरलालजी जैन यांचा हा सुंदर प्रतिकृती इथे साकारण्यात आलेली आहे. बैलजडीवर बैल अ, गाडी हाकलताना, चालवताना भवरलालजी जैन यांची अशी ही सुंदर मूर्ती इथे आहे. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जैन हिल्स येथे असलेल्या विविध प्रतिकृती किंवा इथले रोपवाटिका, इथले प्रयोग बघणार आहोत.
सर नमस्कार, मी मनोज जैन, जैन इरिगेशन तर्फे आपला आभारी आहे. आज तुम आपण इथे कृषी महोत्सव अरेंज केलेला आहे. कृषी महोत्सवामध्ये आजच्या तारखेला आपण इथे प्र- जे शेतीसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे इथे आपण याला नॉलेज शेअरिंग सेंटर म्हणू शकता. जसं तुम्ही माझ्या मागे पहिले पाहिलं असेल ते इथे आपण ॲटो फिल् फिल्टरिंगचे विविध प्रकारच्या मालिका ठेवलेल्या आहे, ॲटोमेशन सेंटर ठेवलेलं आहे. ॲटोमेशन सेंटर झाल्या झाल्यानंतर छोट्यातला छोटा फार्मर आणि मोठ्यातला मोठा फार्मर नवीन टेक्नॉलॉजी यूज करून जास्तीत जास्त कशा प्रकारे शेत शे, शेतीमध्ये अधिक उत्पन्न घेईल, म्हणजे कमर्शियल माइंडने शेती करून जास्त उत्पन्न घेणं आजच्या तारखेला हा आपला सगळ्यात मोठं विजन आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही माझ्या समोर पाहिलेलं असेल तर तुम्ही माझ्यासमोर इथे एक अडीच हजार एम एमचा पाईप ठेवला आहे, टू पॉईंट फाईव्ह मीटरचा. म्हणजे हा भारतामध्ये आपली एकमेव जैन इरिगेशन अशी एक कंपनी आहे की जो अडीच हजार एम एमचा पाईप बनवते, याच्या व्यतिरिक्त कोणी बनवत नाही. आपल्याकडे वीस एम एम पासून ते अडीच हजार एम एम पर्यंत हा पाईप असतो आणि हा पाईप जो आहे तुमचा रिसायकल वॉटर असेल, ड्रिंकिंग पर्पज असेल, त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुमचा केला जातो. त्याच्यानंतर तुम्ही आता या नेक्स्ट स्टॉलमध्ये जर आला तर नेक्स्ट स्टॉलमध्ये तुम्ही पहा माझ्याकडे पीव्हीसी पाईप. जैन इरिगेशन फक्त शेती रिलेटेड पाईप बनवत नसून कमर्शियल, इंडस्ट्रीयल, केमिकल आणि कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री प्रत्येक प्रकारचा पाईप आपण बनवला जातं. जसं हा तुमचा पहिला स्टॉल आहे S W R system, S W R soil waste rain water harvesting. त्याच्यासोबत आपण रेन वॉटर हार्वेस्टिंगचा फिल्टर आपण प्रमोट करतोय, पाणी अडवा आणि पाणी जिरवा, water percolation, underground drainage system. त्याच्यानंतर रिसायकल वॉटर, आजच्या तारखेला प्रत्येक पाण्याला प्रोसेस करून परत रिसायकल कसं वापरता येईल, रिसायकल पाईप आहे, C P V C pipe for hot water for hot water purpose. आणि त्याच्यानंतर जर आला तर इलेक्ट्रिक फिटिंगसाठी कंड्यूट पाईप आपल्याकडे आपण बनवतो. त्याच्यानंतर गॅसेस, केमिकल वगैरे असेल त्याच्यासाठी पाईप आहे. त्याच्यानंतर सरफेसेस, जर चिबडलेल्या जमीन असेल त्याच्यातला पाण्याचा निचरा वगैरे कसा करायचा त्याच्याकडे सब सॉइल सरफेस व्हाईटचं पाईप आपल्याकडे आहे. Then column, casing, विविध प्रकारचे याच्यामध्ये आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे. आणि सेम तसंच शेतीला जे काही पाईप लागतात वीस एम एम पासून ते सहाशे तीस एम एम पर्यंत R R J, solvent joint, प्रत्येक प्रकारची फिटिंग अवेलेबल आहे. आणि त्याचसोबत आपण आजच्या तारखेला जे शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त परेशानी जे असते का बुवा पाईप लिकेज झाल्यानंतर आपण त्यांना कशा प्रकारे त्यांचं काम करावं, तर विविध प्रकारचे आपल्याकडे repair coupler, repair coupler, leakage coupler हे प्रत्येक प्रकारचे आपण आहे. आणि ते कशा प्रकारे ते लावायचे, इन्स्टॉलेशन करायचं, या सगळ्या माहिती आपण अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे आपण दाखव दाखवत आहे. तसंच याच्यानंतर तुम्ही जर पुढे आलात तर पुढे आल्यानंतर आता पाईपचं झालं, मग आता लोड शेडिंग वगैरे इलेक्ट्रिसिटी विदर्भातून आपण आलेला आहात, प्रत्येक ठिकाणी हा समस्या जाणवतो. त्याच्यासाठी आपल्याकडे इथे सोलर डिव्हिजन आपण अ, ठेवलेलं आहे. सोलर डिव्हिजनमध्ये आपल्याकडे प्रत्येक प्रकार अ, प्रत्येक प्र- एक हा एक अजून एक डेमोस्ट्रेशन आहे. इथे एक तुम्हाला स्टँडी दिलेली आहे. जे पाईप आता तुम्ही पुढे बघितले, त्या पाईपाचं आपण लाईव्ह कसं आपल्या घरामध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये यूज करू शकतो आणि जैन इरिगेशन प्रत्येक प्रोडक्ट कसा बनवलेला आहे, इथे आपण इथे निदर्शन असं आणून दिलेलं आहे. तसंच आता आपण या आपण वळूया सोलर डिव्हिजनकडे. सोलर डिव्हिजनमध्ये आपली स- आ- आपल्याकडे आजच्या तारखेला शे- अ, म- अ, कृषी मागेल त्याला मागेल त्याला पंप यामध्ये सुद्धा आपण अ, शेतकऱ्यांना पंप सप्लाय करतो आहे आणि दोन हजार दहा पासून ऑलरेडी आपण विदर्भामध्ये भरपूर पंप स्थापित केलेले आहे, अ, ग्रामीण पाणी पुरवठा माध्यमातून असो किंवा शेतकऱ्यांसाठी असो. तर तुम्ही जर आता मागे बघितलं असेल तर आपल्याकडे ज- अ, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे समर्सिबल पंप आहेत. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, जिथपर्यंत म्हणजे इव्हन दहा एच पी पर्यंत, दहा एच पी पर्यंत सुद्धा पंप आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे सर्व पंप. तसं हा नॅनो पंप जर घेतला असेल तर आपण विदर्भातून आला आहे तर ताडोबामध्ये जे ताडोबा फॉरेस्ट होतं, उन्हाळ्यामध्ये अं, पाण्यांना अं, प- पक्ष- अं, प्राण्यांना पाणी पिण्यासाठी जे त्रास होतं, त्यासाठी आपण हा नॅनो पंप तिथे इन्स्टॉलेशन केलेला होता आणि ताडोबा जंगलामध्ये त्यांच्या ज्या कब्बशी असतात तिथे हा पाणी एक दूर ठेवलेले आहे, याच्यावरनं हा पा- हा पंप पाणी अं, पा- याच्या थ्रू आपण पाणी तिथे- तिथपर्यंत पोहोचवत होतो. सगळं सगळं सोलर डिव्हिजन आहे. त्याच याच्यापेक्षा अजून मोठं जे काही पाडे वगैरे असतात, जिथे जाण्या वगैरेसाठी त्रास त्रास असतो, तर याच्यामध्ये आपण आपल्याकडे एक सनलाईट पंप आहे. हा अर्ध्या एच पी पासून ते पाच एच पी पर्यंत आपण सरफेस पंप ज्याला आपण म्हणतो त्याचा पंप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेच. तसेच आपल्याकडे गरम पाण गरम पाण्यासाठी solar water heater E T C आणि एफ पी सी दोन्ही प्रकारामध्ये आपल्याकडे मॉडेल दोन्ही प्रकारामध्ये आपल्याकडे मॉडेल अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात. आणि आज नवीन सोलर पंप वॉटर हीटर सोबत आपण हीट पंपामध्ये सुद्धा आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारची रेंज आपल्याकडे उपल- उपलब्ध आहे. तुम्ही जर बघत असाल तर हा तीनशे लिटरचा आहे. चार किलो वॅटचा solar pump, solar heat solar heat pump आपण बनवत आहे आजच्या तारखेला. याच्यानंतर अं, याच्यासोबत जर तुम्ही आलात तर आपल्याकडे सेव्हन इन हे नवीन कन्सेप्ट आपण अं, सगळ्या शेतकऱ्यांना एक्सप्लेन करत आहोत. तर जैन इरिगेशनने seven in seven in doubling the yield या प्रकार तुम्ही इथे बघू शकतात. या प्रकारे आपण शेतकऱ्यांना इथे अ, प्र- प्रत्येक प्रकारची माहिती देत आहे आणि याने तुमचं अधिक उत्पन्नामध्ये कसं ब- कसं भर पडेल, प्रत्येक प्रकारची माहिती आपले अ, जैन इरिगेशनचे जे मा- माझे सहकारी आहे ते अ, त्यांच्या शंकांनी निरसन करत आहे. तसंच इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपण ड्रीप सिस्टम लावलेलं आहे, इनलाईन इनलाईन वगैरे, प्रत्येक बारा एम एम, सोळा एम एम, त्याचे वर्किंग त्याची कशी काय आहे. आणि त्या साईडला जर तुम्ही माझ्यासोबत आलात, बघितलं जसं तुम्ही ड्रीप इरिगेशन जस जसं ड्रीप इरिगेशन तुम्ही आता माझ्यासोबत आलात का ते आपण ड्रीप इरिगेशन आला, आता ड्रीप इरिगेशन नंतर आपल्याकडे sprinkler Q R C sprinkler स्प्रिंकलरमध्ये आपल्याकडे आपल्याकडे विविध प्रकारची पूर्ण रेंज अवेलेबल आहे. त्या विविध रेंज कसे कोणत्या कोणत्या पिकाला कसं किती याच्यावर यूज करायचं त्याचं सुद्धा आपण इथे लोकांना प्रात्यक्षिक माहिती देत आहे. इन शॉर्ट जर हे सर सगळं सांगायचं झालं तर आजच्या तारखेला आपली कंपनी हे नॉलेज शेअरिंग सेंटर म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये जास्तीत जास्त कसं भर पडेल या हा आपला एकमेव आजच्या तारखेला इथे उद्देश उद्देश आहे पूर्णचा पूर्ण. तसंच इथे तुम्ही स्प्रिंकलर पाहिल्यानंतर आता रेनपोर्ट, रेन गन वगैरे किंवा त्याची सुद्धा आपण शेतकऱ्यांना माहिती इथे देत आहोत पूर्ण. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल विदर्भातल्या शेतकरी वर्गांना की आपलं जैन इरिगेशनने हे जे कृषी महोत्सवचं आयोजन केलेलं आहे हे फक्त आपल्यासाठीच केलेलं आहे. चौदा डिसेंबर ते चौदा जानेवारी पर्यंत आपण सर्व शेतकऱ्यांनी इथे यावा. आपली येण्याची आम्हाला अधिक पहिले सूचना जर मिळाली तर आपली राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था जैन इरिगेशन इरिगेशन करेल आणि इथे आल्यानंतर डेफिनेटली आपल्या शेतीमध्ये आपल्याला कस कसं औद्योगिक बदल घडवता येईल इथे आल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष ते समजायला मदत होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मोनिका भावसार, जैन हिलला ट्रेनिंग डिपार्टमेंटला मी काम करते. इथे जो महोत्सव चालू आहे, कृषी महोत्सव चालू आहे, चौदा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आहे. त्याच्यामध्ये आपण माहिती बघूया रेनगन बद्दल. रेनगन ह्या आपल्या कडे जवळजवळ पाच प्रकारच्या रेनगन्स आहेत. याच्यामध्ये सगळ्यात पहिली जी सर्वात मोठी रेनगन आहे ती ट्विन नाईन्टी फाईव्ह आहे. त्याची जी कॅपॅसिटी आहे तिची बघा दोन ते साडेसहा के जी पर सेंटीमीटर क्यूब मध्ये त्याला प्रेशर लागतं आणि जेव्हा ती साडेसहा के जी प्रेशर घेतं तेव्हा त्याचा जो एरिया आहे तो जवळजवळ तीनशे दहा फूट एरिया कव्हरअप होतो. ही जी रेनगन आहे ही रेनगन एका एकरला सफिशियंट आहे. मोस्टली ही रेनगन आम्ही शुगर केन, मेज या क्रॉपसाठी प्रिफर करतो आणि हिली एरियामध्ये चहाच्या बागाण्यासाठी पण याचा वापर होतो. आणि याच्यामध्ये हायड्रॉलिक वॉलचा आपण मोस्टली सगळ्यात मोठा पर्पज आहे. हायड्रॉलिक वॉल हा त्याच्यावर प्रेशर क्रिएट करण्यासाठी उपयोगी ठरतो. त्याच्यानंतरचं जे मॉडेल आहे ते बघा, मॉडेल नंबर आहे एकशे बासष्ट आणि एकशे त्रेसष्ट. ह्या ज्या आहे मीडियम व्हॉल्यूम रेनगन आहेत. मीडियम व्हॉल्यूम म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ दोनशे दहा फुटाचा एरिया कव्हर होतो डायमीटरमध्ये आणि याच्यामध्ये जो जे प्रेशर आहे ते दोन ते सहा के जी पर सेंटीमीटर क्यूब असं प्रेशर याला अपेक्षित आहे. सगळ्या रेनगनला पाच एच पीचा मोटर पंप आणि किंवा साडेसात एच पीचा मोटर पंप सफिशियंट होऊन जातो. साडेसात एच पी वर त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला प्रेशर मिळतं आणि सर्व रेनगन्स प्रॉपरली वर्क करतात. याच्यामध्ये बघा, जी शेवटची जी रेनगन आहे, ही जी रेनगन आहे याला जे I six number दिलेला आहे. या दोन्ही जे I six नंबरच्या आहे, पण ती शेवटची जी रेनगन आहे ती कुठल्याही ट्रॉलीला कनेक्ट करू शकतो, टँकरला कनेक्ट करू शकतो, ही मुव्हेबल आपण कुठेही करू शकतो. आणि जिथे आपल्याला पाणी द्यायचं आहे, इरिगेशन द्यायचं आहे, फर्टिगेशन द्यायचं आहे, ह्या रेनगनचा आपण उपयोग करू शकतो. ट्रॉलीला, मिनी ट्रॅक्टरला पण कनेक्ट होतं, कुठलेही कनेक्ट करून आपण याला मल्टीपर्पज यूज याचा आपण करू शकतो. आता आपण रेनगन कशा वर्क करतात किंवा त्याचं फंक्शन कसं आहे त्याच्याबद्दल बघूया. त्याच्यामध्ये बघा, अं, सर्वात जी पहिली जी रेनगन आहे ती ट्विन नाईन्टी फाईव्ह ची, त्याचं आपण वर्किंग बघूया. ही रेनगन आपल्याला ऍडजस्टमेंट करू शकतो याच्यामध्ये कुठल्याही अँगलला, नव्वद डिग्रीला, पंचेचाळीस डिग्रीला आणि सर्कलमध्ये पण याला डायमीटर कव्हर होतो. दोनशे तीनशे दहा पर्यंतचा रेन एरिया आपण कव्हर अप करू शकतो त्याच्यामध्ये. मीडियम रेंजची रेनगन आपण बघतो आहे, अं, ज्याचा मॉडेल नंबर आहे एकशे बासष्ट. त्याची जी अं, दोन ते सहा के जी त्याला प्रेशर अपेक्षित असतं. दोनशे दहा डायमीटरचा एरिया ते कव्हर अप करते. पोर्टेबल आहे, कुठेही लावू शकतो. फर्टिगेशनसाठी, इरिगेशनसाठी आणि इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड डेमॉन्स्ट्रेशनसाठी पण आपण ह्याचा वापर करू शकतो. अं, श- आम्ही शुगर केनसाठी, मेजसाठी आणि हिली एरियामध्ये अं, याचा रिकमेंड करत करत असतो. आणि जो एरिया सपोज आता पाऊस आला नाही काही वर्षापासून किंवा आपल्याला जर जमीन ओली करायची आहे अ, पेरणीच्या अगोदर, तर याचा उपयोग आपण करू शकतो.
हा, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत. जैन इरिगेशनच्या हायटेक अ, शेतीचा नवा हुंकार ह्या कृषी प्रदर्शनाला चौदा डिसेंबर पासून सुरुवात झालेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. दररोज जवळपास हजार, बाराशे, पंधराशे शेतकरी येऊन ह्या प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत. ह्या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक अ, तंत्रज्ञानाचा अ, वापर शेतकरी आपल्या फायद्यासाठी कसा करून घेऊ शकतील ह्यासाठीचं सगळं मार्गदर्शन याच्यामध्ये होत आहे. या- ह्या मायक्रो इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन, ठिबक सिंचन पद्धती याच्यामध्ये जे सगळे पार्ट्स आहेत, फिल्टर पासून तर online system, inline drip irrigation system, sprinkler system, या सगळ्या सिस्टम याच्यामध्ये लावलेल्या आहेत. पाईप आहे, पाईपची खाप म, फार मोठी आपल्याकडे रेंज आहे. P V C pipe, H D H D P pipe वगैरे, लॅटरल्ससाठी एल एल डी पी आपण वापरतो. ही सगळी रेंज इथे आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन अ, अत्याधुनिक टेक्नॉलॉजी जी आहे ती ऑटोमेशनची आहे की कितीही मोठं आपलं क्षेत्र असेल तर आपल्याला कुठलाही व्हॉल्व मॅन्युअली किंवा माणसाने जाऊन ओ- चालू बंद न करता तो ऑटोमॅटिकली कंट्रोलर आपण लावून दिलेले असतात. त्याचा वापर करून अ, ते आपण चालू बंद करू शकतो. खत जी आहेत विद्राव्य स्वरू-, स्वरूपातील ती सिद-, सुद्धा आपल्या, अ, ठिबक, ठिबक सिंचन प्रणालीमधून जातात आणि त्याचं पण वेळ, अ, दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट खतं देण्याचे असतील तर ते सुद्धा ऑटोमॅटिक व्हालमधून, अ, दिले जातात आणि ते सुद्धा फुल्ली आपण कंट्रोल करू शकतो. अशा प्रकारची पूर्ण, पूर्ण यंत्रणा आपल्याकडे आहे. याशिवाय आपल्याकडे, अ, सोलर एनर्जी, सौर ऊर्जेवर आधारित कृषी पंप आहेत, सोलर वॉटर हीटर आहेत. या सगळ्यांची सुद्धा माहिती आपण, अ, अ, विस्तारित, अ, स्वरूपात शेतकऱ्यांना देतो. त्याचा लाभ कृषी पंपासाठी पण शेतकरी घेऊ शकतात. अशी सगळी आपल्याकडे, अ, अ, यंत्रणा आहे. परत वे-, वेगवेगळ्या पिकांवर, अ, आपले डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहेत खालच्या बाजूला. आपण आता सध्या टेकडीवर आहोत. खाली जी समतल, अ, जमिनीचं क्षेत्र आपलं आहे त्याच्यावर विविध पिकांवर विविध सिस्टमचे, अ, अ, प्रात्यक्षिक दिले, दिलेले आहे. ते आपण बघू शकतात की कुठल्या पिकाला कुठली सिस्टम चालू शकते आणि या सगळ्याचा वापर करून जास्तीत जास्त पीक आपण कसं घेऊ शकतो हे सगळं या प्रदर्शनामध्ये छान ब-, पाहायला मिळतं. परत त्याच्यामध्ये जे जे, अ, आमचे कृषी तज्ज्ञ आहेत वेगळ्या वेगळ्या, अ, पिकांसाठीचे, ते सुद्धा त्या प्लॉटवर थांबलेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या शंका, अ, पिकाच्या संबंधित खतं असतील किंवा जी काही रोगराई येते त्याच्या संबंधी सुद्धा मार्गदर्शन शेतकरी, अ, डायरेक्टली घेऊ शकतात. अशी ही सगळी पूर्ण यंत्रणा आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे फ्युचर फार्मिंगचं एक फार छान प्रदर्शन, अ, कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये म्हणजे ग्रीन हाऊसमध्ये फार चांगली व्यवस्था के-, करण्यात आलेली आहे, ज्याचा, ज्याच्यामध्ये हायड्रोपोनिक, एरोपोनिक्स म्हणजे हवे म-, हवेवर म्हणजे माती न वापरता हवेवर किंवा पाण्यावर सुद्धा बटाटा पीक वगैरे आपण घेऊ शकतो. ते कसं क-, तंत्रज्ञान वापरू शकतो त्याचं सुद्धा फार छान प्रात्यक्षिक आपल्याला, अ, प्रत्यक्ष बघता येईल आणि शेतकऱ्यांनी हे सगळं बघून त्या, त्याचा सगळ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने इथे येऊन पन-, चौदा जानेवारीपर्यंत आपलं प्रदर्शन आहे तोपर्यंत येऊन त्यांनी बघून आपल्या या तंत्रज्ञानाचा स्वतःच्या फायद्यासाठी, अ, वापर करून घ्यावा, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.